येणाऱ्या काळात महापालिका निवडणुका येणार आहेत. सगळ्यांचं म्हणणं आहे एकट्याने लढा. आपली तयारी झाली हे दिसलं तर कार्यकर्त्यांच्या मनासारखे निर्णय घेईन, हे विधान आहे उबाठा गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचं. बाळासाहेब ठाकरेंच्या जयंतीनिमित्त पार पडलेल्या मेळाव्यात त्यांनी महानगरपालिका स्वबळावर लढण्याची अधिकृत घोषणा केली. गेल्या काही दिवसांपासून विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर उबाठा गट स्वबळावर लढणार ही चर्चा सुरू होतीच. आता त्यावर शिक्कामोर्तब झालंय. उद्धव ठाकरेंनी एकला चलोरेची भूमिका घेतली खरी, मात्र उरल्या सुरल्या शिलेदारांच्या भरोशावर ते महापालिकेचा गड पेलू शकणार का, हा मोठा प्रश्न आहे. उद्धव ठाकरेंचं शिवसैनिकांच्या मेळाव्यातील भाषण ऐकल्यानंतर त्यांना आपल्या चुकीची जाणीव झाल्याचं दिसतंय. तर ठाकरे नेमकं काय म्हणाले? लोकसभा आणि विधानसभा सोबत लढवल्यानंतर आता अचानक ते काँग्रेस आणि शरद पवारांना सोडचिठ्ठी का देत आहेत आणि यावर मित्रपक्षांचं म्हणणं काय, याबाबत जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर हे आलेख चाळके. 23 जानेवारी रोजी बाळासाहेब ठाकरेंच्या जयंतीनिमित्त एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे या दोघांचेही मेळावे पार पडले. यात दोघांनीही एकमेकांवर चांगलीच तोफ डागली. मात्र यावेळी उद्धव ठाकरेंच्या मेळाव्याकडे सर्वांचंच विशेष लक्ष लागून होतं. याचं कारण म्हणजे विधानसभा निवडणुकीतील दारुण पराभवानंतर ते पहिल्यांदाच जाहीररित्या बोलणार होते. ठाकरेंच्या मेळाव्यात प्रकर्षाने जाणवलेली बाब म्हणजे त्यांनी इतके दिवस पाळलेलं हिंदुत्वाबाबतचं मौन आता सोडलं. काँग्रेस आणि शरद पवारांसोबत असताना विसरलेल्या Hindu या शब्दाची त्यांना पुन्हा एकदा आठवण झाली आणि संपूर्ण भाषणात त्यांनी जणू Hindu शब्दाचा जपच केला. मुख्य बाब म्हणजे कितीतरी दिवसानंतर ठाकरेंनी जमलेल्या माझ्या तमाम Hindu बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो या शब्दांनी आपल्या भाषणाची सुरुवात केली. असो, महापालिका निवडणुकांबाबत बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले की येणाऱ्या काळात महानगरपालिका निवडणुका होणार आहेत. सगळ्यांचं म्हणणं आहे एकट्याने लढा. निवडणूक जाहीर झालेली नाही. मला तुमची जिद्द आणि तयारी बघू द्या. आपण ज्या भ्रमात राहिलो त्या भ्रमातून बाहेर या. आपली तयारी झाली अशी खात्री ज्या क्षणी मला पटेल त्यावेळी मी कार्यकर्त्यांच्या मनासारखे निर्णय घेईन, असं सांगताना ते यावेळी मला सूड उगवून पाहिजे हे सांगायला विसरले नाहीत. ज्या सुडाच्या राजकारणामुळे जनतेने त्यांना डावललं त्यातून धडा घेण्यास ठाकरे अजूनही तयार नाहीत. उद्धव ठाकरेंच्या या भूमिकेवर शरद पवार म्हणाले की 2 दिवसांपूर्वी उद्धव ठाकरे माझ्याकडे आले होते आणि आमची यावर सविस्तर चर्चा झाली. त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत त्यांचं मत सांगितलं, पण त्यांच्याकडून एकदम टोकाची भूमिका घेतली जाईल असं मला वाटत नाही. तर उद्धव ठाकरेंच्या भूमिकेबाबत आनंद आहे. आघाडी असावी आणि आघाडीने एकत्र यावे यासाठी आमचे प्रयत्न आम्ही करू, पण त्यांनी तीच भूमिका स्वीकारली असेल तर त्याला इलाज नाही. आम्ही आमच्या पद्धतीने लढू, अशी भूमिका विजय वडेट्टीवारांनी घेतली. उबाठा गटाच्या मेळाव्यात आमचं हिंदुत्व हे सुधारणावादी आहे असं म्हणत उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा हिंदुत्वाबद्दल बेगडी आपुलकी दाखवली. लोकसभा निवडणुकीनंतर 7व्या आसमानात असलेले उद्धव ठाकरे विधानसभा निवडणुकीत तोंडावर आपटल्यानंतर त्यांना आता हिंदुत्वाची आठवण झाली असावी.
लोकसभेनंतर ठाकरे मी म्हणेल ती पूर्व दिशा अशा आविर्भावात होते. मात्र सत्तेसाठी त्यांनी सोडलेली हिंदुत्वाची साथ सच्च्या शिवसैनिकांना पटली नाही. याचा प्रत्यय निवडणुकीत आला आणि कदाचित ठाकरेंना त्याची जाणीव झाली. एखाद्या विशिष्ट समुदायाचे लांगुलचालन करून शिवसैनिक आपल्याला मत देणार नाही हे त्यांच्या लक्षात आलं असावं. त्यामुळे आता वेगळे हिंदुत्व सिद्ध करण्यासाठी त्यांनी धडपड सुरू केली आहे. यातूनच स्वच्छ आणि सुधारणावादी हिंदुत्व वगैरे म्हणत त्यांनी वेगळी भूमिका घेणं सुरू केलंय. स्वबळाच्या नाऱ्यानंतर उद्धव ठाकरेंनी जिल्हा प्रमुखांना काही सूचना दिल्याचीही माहिती आहे. ज्यांना जायचं असेल त्यांनी जावं, मी पक्ष पुढे घेऊन जाण्यास सक्षम आहे असं ते म्हणाले. ठाकरेंचा हाच अति आत्मविश्वास त्यांना प्रत्येक वेळी नडतो. मात्र पराभवानंतरही त्यांच्या या अति आत्मविश्वासाचं परिवर्तन आत्मविश्वासात झालेलं दिसत नाही. तुम्हाला काय वाटतं? उद्धव ठाकरेंना वाटतात तितक्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढवणं सोपं असणार का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.